सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi. सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi. MCN news मराठीच्या 12व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भगवान टापरे, उपाध्यक्ष, भाजपा जळगाव जामोद तालुका तथा शाळा समिती अध्यक्ष, PM Shri जिल्हा परिषद हायस्कूल आसलगाव, शाळा समिती अध्यक्ष, जिल्हा परिषद के म प्रा शाळा आसलगाव. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क दिलीप जगदेव इंगळे, आसलगाव सर्कल प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 7720809703.